हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सव्वीस ऑगस्ट, वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे श्री कृष्ण जन्माष्टमी. तर जन्माष्टमीचा उपवास प्रत्येकाने आवर्जून करावा, कारण भगवान श्रीकृष्ण हे श्रीहरी श्री विष्णू यांचे आठवे अवतार म्हणून मानले जातात. तर हे व्रत किंवा उपवास केल्यामुळे तुम्हाला अनेक अनेक जन्मांपासून केलेल्या पापांपासून मुक्तता मिळते आणि हजारो एकादशी केल्याचं पुण्य सुद्धा लाभत असतं. तर हे व्रत करणं, उपवास करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर अशा कोणत्या चुका ज्या आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत आणि कोणत्या अशा पदार्थांचं सेवन तुम्हाला जन्माष्टमीच्या दिवशी करायचं नाहीये, जेणेकरून तुम्हाला जन्माष्टमी या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, पौराणिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म हा श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला होता. तर भक्त ही तारीख श्रीकृष्ण जन्मोत्सव म्हणून साजरी करत असतात आणि या जन्माष्टमीचं व्रत करत असतात. आपल्या वेद आणि पुराणांमध्ये या व्रताच्या अनेक गोष्टी ज्या आहेत तर त्या सांगितल्या आहेत. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रत करणाऱ्या भारतवर्षात राहणाऱ्या व्यक्तीला शंभर जन्माच्या पापापासून मुक्तता मिळते आणि दुसरीकडे गर्भवती महिलांनी उपवास करण्याच्या बाबत असं सांगितलं जातं की जन्माष्टमीचं व्रत केल्यामुळे तिचा गर्भ पोटामध्ये व्यवस्थित राहतो आणि बाळ योग्य वेळी जन्माला येतं. तर जन्माष्टमीच्या व्रताच्या वेळेला नामस्मरण करण्याबाबत सुद्धा असं सांगितलं जातं की या दिवशी केलेल्या जपाने अनंत शुभ परिणाम आपल्याला मिळत असतात. त्यातही जन्माष्टमीची संपूर्ण रात्र जप आणि ध्यान याचं विशेष महत्व आहे. जर तुम्ही ही जन्माष्टमी अगदी धूमधडाक्याने साजरी करत असाल तर तुम्ही रात्रभर रात्रभर जागे राहून श्रीकृष्णांचं भजन करावं. असं केल्यामुळे तुम्हाला जन्माष्टमीच्या उपवासाचे अनंत शुभ परिणाम प्राप्त होत असतात. त्याचप्रमाणे जन्माष्टमीचा उपवास हा अकाली मृत्यू होऊ देत नाही. जे जन्माष्टमीचं व्रत करतात त्यांच्या घरात गर्भपात होत नाही आणि जन्म घेणाऱ्या गर्भाला देवाचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. जन्माष्टमीच्या उपवासासोबतच मध्यरात्रीनंतर भगवान श्रीकृष्णांचा जन्म सोहळा साजरा करावा आणि विधिवत पूजन करावे. प्रत्येक महिन्याला एकादशी तिथी येते आणि एकादशीचा उपवास हजारो आणि लाखो पापांचा नाश करण्यासाठी एक अद्भुत दैवी वरदान आहे. पण एका जन्माष्टमीचा उपवास हजार एकादशीचा उपवास करण्या इतकंच महत्व देणार आहे. आणि म्हणूनच जर तुम्हाला एकादशीचा उपवास करणं जमत नसेल तर तुम्ही जन्माष्टमीचा उपवास केल्यामुळे शुभ फळ हे तुम्हाला मिळू शकतं.
आता जन्माष्टमीच्या दिवशी व्रत उपवास करणं शक्य नाही झालं तर त्यांनी अशा कोणत्या चुका टाळायच्या आहेत हे आता आपण पाहूयात. तर पहा, एकादशीला जो संयम ठेवला जातो त्यापेक्षा अधिक संयम हा जन्माष्टमीच्या उपवासात पाळला पाहिजे. बाजारात उघड्यावरचे पदार्थ खाणं असंही धोकादायक असतं, पण जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या जिभेवर ताबा ठेवावा. बाहेरचे चटपटीत पदार्थ, चहा, नाश्ता किंवा उघड्यावरचे पदार्थ तोंडात टाकू नका. दररोज अन्न आणि पाणी आपण ग्रहण करतोच, पण या दिवशी देवाच्या भक्तीचा रस प्यावा. तर पहा, भगवान श्रीकृष्ण हे श्री हरी विष्णू यांचे अवतार मानले जातात आणि तुळशी ही विष्णूजींना अतिशय प्रिय आहे. तर अशा वेळेला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी चुकूनही आपल्याला तुळशीची पानं तोडायची नाहीयेत. कृष्णाला पूजेत अर्पण करण्यासाठी एक दिवस आधीच तुळशीची पानं तोडावीत, कारण तुळशीची पानं ही कधीही शिडी मानली जात नाहीत. तर पहा, दर एकादशीप्रमाणेच तुळशीचं जन्माष्टमीच्या दिवशी सुद्धा निर्जला व्रत असतं आणि त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी सुद्धा तुळशीला जल अर्पण करायचं नसतं. सोबतच तुळशीला स्पर्श करू नये, तुळशीची पानं तोडू नये, यामुळे सुद्धा तुम्हाला जन्माष्टमीच्या व्रताचं संपूर्ण फळ मिळत नाही. तर या छोट्या छोट्या चुका तुम्हाला करायच्या नाहीयेत. तर पहा, तुळशीला हरिप्रिया किंवा विष्णुप्रिया असं सुद्धा म्हणतात आणि त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही तुळशीचं रोप आणू शकता आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते. तर पहा, तुळशीपत्र अन्नावरती ठेवल्याशिवाय भगवान श्री हरिविष्णू अन्न सुद्धा ग्रहण करत नाहीत, इतकं महत्त्व तुळशीपत्राला आहे. आणि त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही जो नैवेद्य दाखवणार आहात तर त्यावरती तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि त्यासाठी लागणारी तुळशीपत्र असतील, मंजुळा असतील तर त्या तुम्हाला एक दिवस आधीच तोडून ठेवायच्या आहेत. पण जन्माष्टमीच्या दिवशी मात्र तुळशीची पानं तुम्हाला चुकून सुद्धा तोडायची नाहीयेत. आता जन्माष्टमीचं व्रत करणं किंवा उपवास करणं ज्यांना झेपणार नाहीये तर त्यांनी जन्माष्टमीच्या दिवशी फक्त सात्विक अन्न खावं. कांदा लसूण या दिवशी जेवणामध्ये वापरू नये, कारण कांदा लसूण हा तामसिक वर्गात ठेवला जातो आणि सोबतच या दिवशी मांस म्हणजे मांसाहारी पदार्थ आणि मद्याचं सेवन सुद्धा चुकूनही करू नये. जास्त मसालेदार पदार्थ, तळलेले पदार्थ सुद्धा या दिवशी खाऊ नयेत. तर सांगितल्याप्रमाणे सात्विकच आहार घ्यायचा आहे, जेणेकरून जन्माष्टमीचा तुम्ही उपवास जरी केला नसेल तरी या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळेल. कारण तामसिक पदार्थ व्रताच्या दिवशी वर्ज्य करणं हे सुद्धा एक मोठी सेवाच आहे आणि त्यामुळे तुम्ही सात्विक आहार हा घेतला पाहिजे, तरी सुद्धा तुम्हाला जन्माष्टमीच्या व्रताचं संपूर्ण फळ हे मिळू शकतं. यासोबतच श्रीकृष्णांना गाय खूप आवडते. लहानपणी गुराख्यांसोबत गायी चरायला जात असत आणि म्हणूनच जन्माष्टमी किंवा इतर कोणत्याही दिवशी गाय आणि वासरू यांना मारू नका, अन्यथा श्रीकृष्ण रागावतील. गायीची सेवा केल्यामुळे श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि त्यामुळे या दिवशी तुम्हाला गायीला चारा तुम्ही खाऊ घालू शकता.
तर पहा, आपल्या घराच्या जवळपास एखादी गोशाला असेल तर तिथे तुम्हाला चारा हा मिळू शकतो. तर तिथे विकत घेऊन तुम्ही हा चारा गाईला खाऊ घातला तरी सुद्धा चालेल. तुम्ही व्रत उपवास नाही केलं तरीही या व्रताची संपूर्ण फलश्रुती तुम्हाला गाईच्या सेवेने म्हणजेच गो सेवेने मिळू शकते. किंवा तुमच्या घराच्या आसपास एखादी गाय असेल, शेजाऱ्यांकडे गाय असेल तर त्या गायीची सेवा सुद्धा तुम्ही जन्माष्टमीच्या दिवशी करू शकता. भगवान श्रीकृष्णांसाठी गरीब श्रीमंत सर्व सारखेच आहेत आणि ते कधीही आपल्या भक्तांमध्ये भेदभाव करत नाहीत आणि त्यामुळे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी चुकूनही कोणाचाही अनादर किंवा अपमान करू नका. कोणत्याही गरीब व्यक्तीचा अपमान केल्यामुळे श्रीकृष्णांना राग येऊ शकतो आणि त्यामुळे या दिवशी तुम्ही उपवास केला, नामस्मरण केलं तरी सुद्धा तुम्हाला जन्माष्टमीच्या व्रताची फलश्रुती मिळणार नाही आणि त्यामुळे या ज्या काही चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. आता उद्याची जी जन्माष्टमी आहे आणि सोबतच उद्या श्रावण सोमवार सुद्धा आहे आणि त्यामुळे अशा कोणत्या पदार्थांचं सेवन आपल्याला करायचं नाहीये हे आता आपण जाणून घेऊयात. जर तुम्ही जन्माष्टमीचं व्रत करत असाल तर या दिवशी फक्त फलाहार घेतला जातो. बरेच जण या दिवशी मिठाचं सेवन करत नाहीत, फक्त फळं किंवा ज्यूस वगैरे असं घेऊनच हे व्रत करत असतात, उपवास करतात. आणि जर तुम्ही जन्माष्टमीचं व्रत करत नसाल, फक्त तुम्हाला श्रावणी सोमवारचा उपवास जो आहे तर तो करायचा असेल तर अशा वेळेस तुम्ही श्रावण सोमवार म्हणजेच जन्माष्टमीच्या दिवशी दिवसभर उपवास तुम्हाला उद्या करायचा आहे, फलाहार करायचा आहे आणि संध्याकाळी म्हणजेच प्रदोषकाळी दिवसभर तुमची महादेवाची सेवा उपासना झाल्यानंतर मग तुम्हाला हा उपवास सोडता येणार आहे. पण आता जे जन्माष्टमीचं व्रत करतात त्यांना मात्र सोमवारी हा उपवास सोडता येणार नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस ऑगस्टला म्हणजे ज्या दिवशी गोपालकाला आहे तर मंगळवारी तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. जन्माष्टमी आणि श्रावण सोमवारचा सुद्धा आपण जे श्रावण सोमवारचा उपवास करणार आहोत त्यांनी सुद्धा जन्माष्टमीच्या दिवशी काही पदार्थांचं सेवन हे चुकून करायचं नाहीये. तर ज्याप्रमाणे एकादशीला भात खाणं वर्ज्य मानलं जातं त्याचप्रमाणे जन्माष्टमीलाही उपवास नसला तरी सुद्धा तुम्हाला भात हा चुकून खायचा नाहीये. तुम्ही श्रावण सोमवारचा उपवास सोडताना सुद्धा भाताचं सेवन चुकून करायचं नाहीये. इतर पोळी भाजी वगैरे असे पदार्थ तुम्ही उपवास सोडताना खाऊ शकता, पण भात आणि वांग, वांग्याची भाजी तर या पदार्थांचं सेवन तुम्हाला करायचं नाही आणि आपल्या घरामध्ये बनवायचं सुद्धा नाहीये. तर ज्या काही चुका आहेत तर त्या तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत आणि त्या तुम्हाला टाळायच्या आहेत. आणि हे दोन पदार्थ म्हणजे भात आणि वांग हे तुम्हाला उद्याच्या दिवशी चुकून सुद्धा खायचं नाहीये. झालेली सेवा ही मी श्रीकृष्णांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या या व्हिडिओचा एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.